हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी जॉबहून येताना थोडंसं पायी येत होते आणि थोडंसं शांत ढगाळ वातावरण झालेलं होतं. तर म्हटलं शांत चालत चालत मी काय केलं, थोडासा जो ढगाचा जो नजराणा आहे, बाहेरचा डोंगराळ भाग आणि त्यामध्ये ढगाचा नजराणा आणि त्यामध्ये छोटी छोटी फुलं, तसे शांततेचं थोडंसं वातावरण, हे सर्व मी ऑब्झर्व केलं. मनाला खूप छान वाटलं. म्हणलं खरंच आपण बाहेर तर कुठे जात नाही आहे आणि प्लस ज्यावेळेस आपण थोडंसं शांतता, आपल्या मनाला ज्यावेळेस शांतता हवी असते त्यावेळेस असं आपण शांत निसर्गाकडे जेव्हा पाहत चालतो त्यावेळेस आपल्याला किती छान वाटतं. तर असं खरंच एक सायंकाळच्या वेळी तरी हे वातावरण आपण अनुभवायला हवं. तर चला, घरी आल्याच्यानंतर हे मी काय केलेलं आहे, थोडंसं म्हटलं चला भाजीला पण काही नव्हतं, म्हटलं चला थोडेसे आपण धपाटे करूया. धपाटे सर्वांना आवडतील आणि ते सर्व मिक्स असतात आणि व्हेजिटेबल त्याचबरोबर हेल्थीसुद्धा असतात. म्हणून म्हटलं चला आपण धपाटे करूया. त्यासाठी साहित्य काढून घेतलेलं आहे. साहित्य काय काय आहे ते बघूया.
कसुरी मेथी, कांदा, हळद, ह्याच्यामध्ये घातलेलं आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची, मीठ, धने पावडर आणि ह्याच्यात जिरेसुद्धा घातलेले आहेत. आहे बेसन पीठ, हे ज्वारीचं पीठ आणि हे गव्हाचं पीठ. हे तिन्ही पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचे.
तर हे तिन्ही जे पीठ आहेत आणि जे साहित्य आपण काढलेलं आहे ते सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. छान अशी त्याची कणिक मळून घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला अजूनही ॲड करायचं असेल तर कोथिंबीर वगैरे करू शकता. तुम्हाला एखादा भाजी याच्यामध्ये ॲड करायची असेल तर तीसुद्धा करू शकता. माझ्याकडे जेवढं साहित्य होतं तेवढं साहित्य मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि असे मिक्स जी धपाटे, पराठे वगैरे जे आहेत ते शरीरासाठी चांगले असतात. तर थोडेफार आठवड्यातून 2-3 वेळेस खायचा प्रयत्न आपण नक्कीच केला पाहिजे. मी नव्हतं केलं खूप दिवसापासून, कारण आमच्या घरच्या माणसांना जास्त नाही आवडत हे असं. पराठे एक वेळ आवडतात, पण धपाटे वगैरे जास्त प्रमाणात मुलांना नाही आवडत, बाकी ह्यांना आवडतात आणि त्याचबरोबर मुलीलाही आवडतात. तर म्हटलं चला, भाऊ पण आलेला होता, बहिणीचा मुलगा आलेला होता, म्हटलं चला छान गरम गरम धपाटे करूया, त्यासोबत थोडंसं फिक्कं वरण करूया. हे दही धपाटे किंवा लोणी धपाटे, त्याचबरोबर आपण एखाद्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकतो, जसे की आंबट गोड चटणी असेल त्याच्याबरोबर, नसता मग सगळ्यात सोपं गुळाच्या खड्यासोबतसुद्धा आपण ह्याला खाऊ शकतो. तर जशी आपली आवड असेल तसं आपण याला खायचं आहे. ज्याची त्याची आवड, ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते. तर असो, आज आहे कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेसाठी मी बनवलेलं होतं दूध. तर दूध मी नाही बनवलेलं, प्रतीक्षानं बनवलेलं आहे, कारण तिला खूप आवडतं दूध हे बनवायला, बघायला आणि प्यायलासुद्धा.
तसं नाही काय.
तर चला इथं सर्वप्रथम काय केलेलं आहे, दूध जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकीकडे बडीशोप विलायची जी आहे ती गरम करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये थोडेसे एक दोन जवससुद्धा मिक्स झालेले आहेत, कारण थोडीशी बुडाला मिक्स होती ती. तर असं हे जे आहे ते तिनं भाजून घेतलेलं आहे आणि बेस्ट असं कोळपटावर बारीक करून घेत आहे हातानं, कारण हे मिक्सरच्या भांड्यात जर आपण बारीक केलं तर ते मिक्सरच्या भांड्यालाच लागून जाईल. थोडंसं ज्यावेळेस असतं ते पटकन बारीकही होत नाही आणि सर्व भांड्याला लागून जातं. तर बघा ही विलायची पूड आपली तयार झालेली आहे. तर इथं कस्टर्ड पावडर जे आहे ते 2 चमचे घेतलेलं आहे, त्याचबरोबर थोडीशी विलायची पूड तयार करून घेतलेली आहे. थोडेसे ड्रायफ्रूट जे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दूध इथे आपलं उकळलेलं आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये सर्व साहित्य जे आहे ते थोडं थोडं टाकलेलं आहे. पहिलं कस्टर्ड पावडर टाकलेलं आहे. ह्याला ज्यावेळेस उकळत आहे त्यावेळेस ह्याला गॅस कमी करायचा आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं करून एक कस्टर्ड पावडर जे आहे ते मिक्स करायचं आहे आणि असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपण जी पूर्ण मसाला तयार केलेला आहे तो टाकायचा आहे, जे की वेलची पावडर वगैरे. आणि नंतर आपण जे ड्रायफ्रूट तयार केलेले आहेत ते टाकायचे आहेत. बस सर्व साहित्य टाकून झालं की त्यामध्ये आपल्याला साखर टाकायचं आहे आपल्या चवीनुसार आणि दूध मिक्स करून थोडंसं हलवत हलवत त्याला मस्त मंद आचेवर उकळायचं आहे आपल्याला. आणि हे सर्व झाल्याच्या नंतर तुम्हाला हवं असेल, तुमच्याकडे असेल तर तुम्ही थोडंसं ह्याच्यात केसर घालू शकता, नसेल तर तुम्ही जर विकतचा मसाला दूध मसाला आणलेला असेल तर तो घालू शकता. मी इथे थोडीशी रंगासाठी हळद घातलेली आहे. तसं तर कस्टर्डनं ह्याला रंग आलेलाच आहे, तरी पण थोडीशी हळदसुद्धा दुधामध्ये असावी आणि हळद ही शरीरासाठी सुद्धा हेल्थी असते, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडीशी टाकलेली आहे.
कस्टर्ड पावडर कमी पडतंय का?
तर चला सर्व झाल्याच्या नंतर ह्याला मस्त असा आपल्याला
लय मोठे टाकले आता ते तसंच.
डबल टाकलेस का?
आटवून घ्यायचं आहे
होतंय मग नंतर घालते.
आणि थोडंसं उतू जाऊ नये किंवा बुडाला लागू नये त्यासाठी ह्याला हलवत राहायचं आहे. तर हे बघा छानपैकी इथं हलवत हलवत आपल्याला दूध हे आपलं आटवून द्यायचं आहे.
घे ना जरा वरून, हा तसं एवढंच घे.
चला, इथं दूध तयार झालेलं आहे. 12 वाजलेले आहेत आणि दूध ओतून ठेवायचं आहे आणि मस्त सगळ्यांनी चंद्र बघून घ्यायचं आहे आणि नंतर दूध जे आहे ते पिऊन घ्यायचं आहे. तर आज पूजा वगैरे काही केलेली नाही आहे. तर पूजाला आज काही मुहूर्त नव्हता. कधी कधी ज्या सेवा आपल्याला करायच्या असतात त्या सेवा कधी देवाला आपल्याकडून करून घ्यायच्याच नसतात. चंद्र असा का दिसत आहे माहीत नाही आहे, पण चला, खूप चंद्राला बघण्याचा आनंद घेतलेला आहे. खूप छान दिसत होता चंद्र आणि हे जे फोटोमध्ये मात्र थोडासा वेगवेगळा निघलेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.